आपल्या सर्वांचं या यूट्यूब चॅनल्समध्ये स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये जिल्हा सत्र न्यायालयाची अंतिम उत्तर तालिका आहे त्याबद्दल अपडेट पाहणार आहोत. तसेच निवड होण्यासाठी कोणकोणत्या प्रकारचे डॉक्युमेंट्स आपल्याजवळ असणे अत्यंत आवश्यक आहे हे देखील आपण या व्हिडिओमध्ये पूर्ण माहिती पाहणार आहोत. तर मित्रांनो, सुरुवातीला अपडेट पाहण्यासाठी आपण बॉम्बे हायकोर्ट च्या वेबसाईटवर आलेलो आहोत. तर या ठिकाणी आपण पाहू की नेमकी नवीन अपडेट काय आलेली आहे. तर त्यासाठी आपल्याला थोडंसं खाली यावं लागेल, ज्या ठिकाणी डिस्ट्रिक्ट न्यायालयाची नोटीस त्यांनी दिलेली आहे. सर्व नोटीस मित्रांनो एकाच ठिकाणी येत असतात, तर तुम्ही या पद्धतीनं नेक्स्ट चेकसुद्धा करू शकता. जे काही नवीन अपडेट येत असेल तर या वेबसाईटवर तुम्हाला लागलीच मिळून जाईल. तर पहा, या ठिकाणी आपल्याला अपडेट सापडलेली आहे, district courts state of Maharashtra. तर या ठिकाणी पहा मित्रांनो, आपल्याला दिसत आहे की कोणत्याही प्रकारची नवीन अपडेट अजून आलेली नाही. जर नवीन अपडेट येईल तर या ठिकाणी न्यू म्हणून शो करते आणि आपल्याला न्यू अपडेट दिसते. तर अंतिम उत्तर तालिकाबद्दल जी अपडेट आहे मित्रांनो, दोन ते तीन दिवसामध्ये येईल. आल्याच्या नंतर तुम्हाला लागलीच आपल्या व्हिडिओद्वारे कळवण्यात येईल. आता मित्रांनो, आपण पाहूयात महत्त्वाचे डॉक्युमेंट्स कोणकोणते आपल्याजवळ असणे अत्यंत आवश्यक आहे, म्हणजेच कंपल्सरीच आहे. त्या डॉक्युमेंटशिवाय आपली निवडच होत नाही. तर संपूर्ण यादी आपण या ठिकाणी पाहणार आहोत आणि आजपासूनच सर्व डॉक्युमेंट्स तुम्ही जमा करण्याला सुरुवात करा मित्रांनो. मित्रांनो, आपण जी डॉक्युमेंट्सची यादी पाहणार आहे ती आपल्याला केव्हा गरज पडते, तर हे डॉक्युमेंटची आपल्याला गरज पडते ज्यावेळेस आपण इंटरव्ह्यूला जात असतात त्यावेळेसच कोर्टामध्ये सर्व डॉक्युमेंट्स हे चेक केले जाते. तर आपण ह्या ठिकाणी पाहू कोणकोणत्या प्रकारचे डॉक्युमेंट्स आहेत ते आपल्याजवळ असणे कंपल्सरी आहे. पहा, नोटीसमध्ये काय सांगण्यात आलेलं आहे मित्रांनो. या ठिकाणी all candidates are directed to bring the attested copies of all education and relevant certificates, marksheets, documents such mention below and original therefore at the time of interview. म्हणजेच इंटरव्ह्यूच्या वेळेमध्ये आपल्याला एवढे डॉक्युमेंट्स न्यायचे. कोणकोणते? ऑल कॅन्डिडेट, सर्व candidates are the directed to bring the attested, म्हणजे आपल्याला सोबत न्यायचं कोणते अटेस्टेड केलेले कॉपीज ऑफ ऑल एज्युकेशनल, जेवढे काही एज्युकेशनल आपले डॉक्युमेंट सर्व हे स्वतःच्या साईन अटेस्टेड केलेले एक झेरॉक्स कॉपी सोबत न्यायची. त्याच्यामध्ये सर्टिफिकेट्स आले, मार्कशीट आले, डॉक्युमेंट्स आले. फॉर्म भरताना जेवढे काही आपण डॉक्युमेंट्स टाकलेले आहेत ते सर्व डॉक्युमेंट्स आपल्याला त्या ठिकाणी स्वतः एक झेरॉक्स प्रिंट काढायची आहे आणि त्याच्यावर साईन करून एक कॉपी आपल्याला झेरॉक्स कॉपी न्यायचं आणि त्याच्यानंतर ओरिजिनल सर्व डॉक्युमेंट्स आपल्याला ओरिजिनल सोबत न्यायचे. तर पाहू आता ओरिजिनल डॉक्युमेंट्समध्ये काय आहे. नंबर एक, certificate of proof of date of birth. असं एक सर्टिफिकेट असलं पाहिजे त्याच्यावर आपली डेट ऑफ बर्थ असली पाहिजे. त्याच्यामध्ये काय काय येते बघा, लिव्हिंग सर्टिफिकेट्स टी सी, त्याच्यानंतर बर्थ सर्टिफिकेट येते आणि एस एस सी सनद. या तिन्हीपैकी एक डॉक्युमेंट्स आपल्याजवळ ओरिजिनल आपल्याला त्या ठिकाणी न्यायचं आहे. त्याच्यानंतर नंबर दोन, certificate of having passed qualification examination. आपण जेवढी काही पात्रता त्यामध्ये ॲड केलेली आहे ते सर्व पात्रतेचे डॉक्युमेंट्स, डिग्री, आपल्याला त्याची ओरिजिनल मार्क मेमो आणि डिग्री सोबत आपल्याला ठेवायची आहे. त्यानंतर वर डिग्री सांगण्यात आली होती. त्याच्यानंतर नंबर तीनला पहा, statement of marks obtained at the qualifying examination degree. आता जे डिग्रीचे एक्झामिनेशनमध्ये आपण पास झालेले त्याचे जे काही मार्कशीट आहेत ते मार्कशीट आपल्याला सोबत ओरिजिनल ठेवायचे आहेत. नंबर चार, certificate of the character certifying that he she bears good moral character from two respectable persons which are mentioned in his her application. आता मित्रांनो, तुमच्या लक्षात आहे की ॲप्लिकेशन भरत असताना आपण त्या ठिकाणी चारित्र्य प्रमाणपत्र हे सर्टिफिकेट आपल्याला त्या ठिकाणी भरायचं होतं. त्यामध्ये दोन व्यक्तींच्या सह्या घ्यायच्या होता की जे आपल्या ओळखीचे आहेत आणि आपण त्यांच्या नजरेमध्ये चांगले आहोत, यासाठी एक कॅरेक्टर सर्टिफिकेट म्हणून घ्यायचा होता. तर फॉर्म भरत असताना आपण ज्या दोन व्यक्तीचे नावं टाकलेले आहेत त्या व्यक्तींचं साईन ते आपल्याला कॅरेक्टर सर्टिफिकेटवर घ्यायचे आहे आणि तो कॅरेक्टर सर्टिफिकेट आपल्याला इंटरव्ह्यूला जाताना सोबत न्यायचं आहे. म्हणजे लक्षात आलं, नंबर चारला कॅरेक्टर सर्टिफिकेट मस्ट आहे. त्यानंतर नंबर पाच, certificate about knowledge in computer operation issued by university institute and mention in the column of qualification. जे कॉलम ऑफ क्वालिफिकेशनमध्ये आपण कम्प्युटरबद्दल क्वालिफिकेशन टाकलं होतं त्याचं M S I T certificate आपल्याला सोबत न्यायचं आहे, म्हणजे सोबत आपल्याजवळ असणे कंपल्सरी आहे. त्यानंतर नंबर सहा पहा मित्रांनो, certificate of speed in English and Marathi typing issued by Bureau of Government Examination Maharashtra state state or Government Board of I T I. म्हणजेच आपल्या जो typing चे सर्टिफिकेट आहे, इंग्लिश असेल आणि मराठी असेल, जे काही जेवढे काय सर्टिफिकेट आहे ते सर्टिफिकेट ओरिजिनल आपल्याजवळ असणे कंपल्सरी आहे. त्यानंतर नंबर सात, disability certificate issued by the civil surgeon oblique medical superintendent of concern district government hospital if applicable. आता हे कंपल्सरी नाही, if applicable. जर तुम्ही डिसॲबिलिटी पात्र असाल तर त्याच व्यक्तीला या ठिकाणी हे सर्टिफिकेट आपल्याला सोबत न्यायचं आहे. जर तुम्ही डिसॲबिलिटी मोडत नसाल तर तुम्हाला ह्या सर्टिफिकेटची गरज नाही. कोणतं डिसॲबिलिटी सर्टिफिकेट इश्यूड कुणाकडून इश्यू झालं पाहिजे? सिव्हिल सर्जन किंवा मेडिकल सुपरिटेंडंट्स डिस्ट्रिक्ट गव्हर्नमेंट हॉस्पिटलमधून ते त्या ठिकाणी सर्टिफिकेट इश्यूड झालेलं असेल तरच तो हा सर्टिफिकेट चालतो. परंतु ज्या विद्यार्थ्याला ॲप्लिकेबल आहात तसल्याच विद्यार्थ्यांनी हा सर्टिफिकेट घ्यायचा आहे, ऑदरसाठी कंपल्सरी नाही. त्यानंतर नेक्स्ट आहे मित्रांनो नंबर आठ, caste certificate from a such authority as may prescribe by the government whenever applicable. जर ॲप्लिकेबल असेल, कास्ट सर्टिफिकेट असेल तर ते देखील आपल्याला सोबत ठेवायचं आहे. त्याच्यानंतर नंबर नऊ, declaration of small family from a original which is available below the advertisement. ॲडव्हर्टाइजमेंटमध्ये हा दिलेला आहे कोणतं स्मॉल लहान कुटुंब प्रमाणपत्र, तर ते लहान कुटुंब प्रमाणपत्र देखील आपल्याला ओरिजिनल सोबत ठेवायचं आहे. त्याच्यानंतर नेक्स्ट आहे नंबर दहा, no objection certificate from the department if a candidate in government service. समजा तुम्ही फॉर्म भरण्याच्या अगोदर एखादा गव्हर्नमेंट सर्वंट असताल तर गव्हर्नमेंट सर्वंट असण्याच्या अगोदर तुम्हाला फॉर्म भरण्या अगोदरच फॉर्म भरत असताना तुम्हाला त्यांच्याकडून एक परमिशन घ्यावी लागते आणि परमिशन घेतल्याच्या नंतरच तुम्हाला तिथं तसं फॉर्म भरताना सांगून अपलोड करून फॉर्म भरता येतो.
तर असं तुम्ही जर गव्हर्नमेंट सर्वंट असाल तर तुमच्याकडे ते सर्टिफिकेट, नो ऑब्जेक्शन सर्टिफिकेट असणं मस्ट आहे. त्यानंतर नंबर अकरा, एक्सपिरियन्स सर्टिफिकेट. हे अतिशय महत्त्वाचे आहे मित्रांनो. जर तुम्ही फॉर्म भरत असताना एक्सपिरियन्स सर्टिफिकेट टाकलं असेल तर तोच एक्सपिरियन्स सर्टिफिकेट असणे कंपल्सरी आहे, मस्ट आहे. आता याच्यामध्ये दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे एक्सपिरियन्स सर्टिफिकेटमध्ये हे तुम्ही तुम्ही ज्या डेटपासून स्टार्टिंग अँड रिलीव्ह, म्हणजे तुम्हाला ऑर्डर भेटली आणि रिलीव्ह केलं, ते सर्व डेट व्यवस्थित मेन्शन असणे अत्यंत आवश्यक आहे. म्हणजे ह्या सर्व गोष्टीचं आपल्याला लक्ष ठेवलं पाहिजे सर्टिफिकेट घेत असताना, एक्सपिरियन्स सर्टिफिकेट. म्हणजे जर तुम्ही त्याच्यामधून फॉर्म एक्सपिरियन्स सर्टिफिकेट टाकला असेल तर तुमच्याकडे मस्ट कंपल्सरी आहे. त्यानंतर पहा मित्रांनो, या ठिकाणी in case of change difference name mention in application and documents, uh, candidates are directed to bring original authentic proof such as gas gazette, marriage certificate. काय म्हणते, इन केस ऑफ चेंज, जर तुमचं काय नाव चेंज असेल, difference in name mention in application, ॲप्लिकेशन्समध्ये वेगळंच नाव असेल, बदल असेल अँड डॉक्युमेंट्समध्ये बदल असेल, तर असं काय करू शकतात, candidates are directed to bring original authentic proof. म्हणजे अशा विद्यार्थ्यांनी काय करायचे, ओरिजिनल ऑथेंटिक प्रूफ सोबत ठेवायचे. कोणकोणत्या प्रकारचे, उदाहरणार्थ गॅझेट असेल किंवा मॅरेज सर्टिफिकेट असेल. जर तुमच्या नावामध्ये पूर्णपणे बदल असेल, नावामध्ये आणि ॲप्लिकेशन फॉर्ममध्ये बदल असेल, तर तुम्ही सोबत गॅझेट आणि मॅरेज सर्टिफिकेट तुम्हाला कम मस्ट आहे, सोबत ठेवावं लागणार आहे. मित्रांनो, या प्रकारचे सर्व डॉक्युमेंट्स तुम्हाला सोबत ठेवायचे आहे, यापैकी एकही डॉक्युमेंट मिस करता कामा नये. तर मित्रांनो, तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल, आपल्या चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या लिंक दिलेली आहे telegram चॅनलची, त्यालासुद्धा तुम्ही सबस्क्राईब करा.